आमच्या चंपाला सांगा, महाविकास आघाडी आली. चंपाला सांगा, महाविकास आघाडी. चंपाला सांगा, महाविकास आघाडी. अरे चंपा तुझं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. चंपा तुझं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
आजच्या या ऐतिहासिक निकालामध्ये एक गोष्ट ही क्लिअर झालेली आहे की जनतेचा विश्वास हा महाविकास आघाडी बरोबर आहे. बरेच लोकांचे डोळे ह्या इलेक्शनमध्ये होते, लक्ष या इलेक्शनला लागलं होतं. एवढ्या वर्षाचा भाजपचा गड आज महाविकास आघाडीने काबीज केलाय. हाच पॅटर्न आपल्याला येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पण दिसणार आहे आणि सातारा नगरपालिकेमध्ये पण दिसेल. दोन अध्यक्षां दोन प्रदेश अध्यक्षांमध्ये लागलेली चुरसाची लढाई, ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या तर्फे जयंत पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्षांचा दणदणीत विजय झालाय आणि चंद्रकांत पाटलांना जे त्यांचं कॉन्फिडन्स होता की जनता हे खूप रोषामध्ये आहे आणि त्यांना फक्त मतदान करण्याची वेळ पाहिजे, त्या मतदानातून दाखवून देतील. जनतेने एक बरोबर दाखवून दिलंय की ते कोणावर उभे आहेत, ते महाविकास आघाडी बरोबर भक्कमपणे उभे आहेत. एवढंच मला म्हणायचं ना, आजची लढाई ही सुरुवात आहे.